बॉलिवूड अभिनेता रणबीर कपूरच्या बहुप्रतीक्षित आगामी रामायण चित्रपटाची सर्वांनाच उत्सुकता आहे. या चित्रपटाबद्दल प्रेक्षकांमध्ये बरीच चर्चा देखील आहे. निर्माता नमित मल्होत्रा भारतातील सर्वात महागडा चित्रपट रामायण बनवत आहेत. हा चित्रपट दोन भागात बनवला जाणार आहे, ज्याचा पहिला भाग दोन हजार सव्वीस मध्ये येण्याची अपेक्षा आहे. आता रामायण चित्रपटात रणबीर कपूर मुख्य भूमिकेत आहेत, तर रामायण चित्रपटाच्या दोन्ही भागांचे बजेट चार हजार कोटी रुपये आहे. आता या चित्रपटावर इतके पैसे गुंतवल्यानंतर आता निर्मात्यांनी तो कसा वसूल करायचा याची योजना देखील आखली आहे. आता खरं तर रामायण चित्रपट केवळ भारतातच नाही तर जगभरात प्रसिद्ध करण्याची तयारी सुरू आहे आणि निर्मात्यांनी पुष्टी केली की हा चित्रपट अनेक परदेशी भाषांमध्ये डब केला जाईल. बॉलिवूड अभिनेता रणबीर कपूरच्या बहुप्रतीक्षित आगामी रामायण चित्रपटाची सर्वांनाच उत्सुकता आहे आणि हा चित्रपट परदेशी भाषांमध्ये देखील डब केला जाईल.